नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. गेले दोन तीन दिवस झाले राज्यात भयंकर स्वरूपाचा पाऊस पडत आहे, परंतु आज दुपारनंतर राज्यात काही ठिकाणी पावसाने मात्र विश्रांती घेतली आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील दहा दिवसांचा संपूर्ण अंदाज बघणार आहे. महाराष्ट्रात पावसाची स्थिती ही कशी राहणार आहे हे देखील बघणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला देखील क्लिक करा. सध्या बघायला गेलं तर जो बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणमच्या दरम्यान आपल्याला कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला होता तो सध्या आता विदर्भाच्या वरती म्हणजे मध्य भारताच्या दिशेने आहे आणि त्याचाच काहीसा मुख्यतः प्रभाव हा आपल्याला कोकण किनारपट्टीच्या काही भागात व उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात दिसत होते, परंतु त्याचा उद्या मुख्यतः प्रभाव हा महाराष्ट्रावरून आपल्याला संपलेला दिसणार आहे. परंतु शेतकऱ्यांनो, महाराष्ट्रातून पूर्ण पाऊस उघडत नाहीये. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पंचवीस ते सव्वीस तारखेपर्यंत पडणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तो संपूर्ण अंदाज दहा दिवसाचा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. सध्या बघायला गेलं तर मेघगर्जना ही राज्याच्या कोणत्या दिशात भागात आहे, तर आपल्याला विदर्भाच्या काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाची मेघगर्जना दिसते. त्याचबरोबर जे मोठे पावसाचे क्षेत्र तयार झाले होते ते देखील आपल्याला आता मध्य भारतावर सरकलेले दिसत आहे. परंतु आर बंगालच्या उपसागरात पुन्हा एक कमी दाबाचा पट्टा, एक डिप्रेशन आपल्याला तयार झालेलं दिसते, परंतु त्याचा मुख्यतः प्रभाव हा महाराष्ट्रावर थोड्या थोड्या प्रमाणात राहणार आहे आणि त्याचा काही परिणाम हा आपल्याला फक्त विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये दिसणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. उद्याचा एकवीस तारखेचा अंदाज बघूया आपण. एकवीस तारखेला कोकण किनारपट्टीला पाऊस राहील. त्याच्या व्यतिरिक्त उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला हलक्या सरी जाणवतील आणि दुपारनंतर ह्या वातावरणात थोडासा काहीसा बदल होईल आणि दुपारनंतर राज्याच्या काही भागांमध्ये आपल्याला पाऊस झालेला दिसणार आहे. खास करून पाहायला गेलं तर नांदेड, त्याचबरोबर नागपूर, उत्तर महाराष्ट्र, अकोला, लातूर, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, त्याचबरोबर अहिल्यानगरचा काही भाग या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला हा एकवीस तारखेला दुपारनंतर दिसणार आहे. म्हणजे पाऊस अजून देखील उघडलेला नाहीये. त्याच्यानंतर बावीस तारखेचा अंदाज बघायला गेलं तर कोकण किनारपट्टीला सकाळपासून आपल्याला ढगाळ परिस्थिती कायम दिसते. त्याचबरोबर दुपारनंतर वातावरणात पुन्हा पुन्हा बदल होतोय आणि विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला बावीस तारखेला पाऊस दिसतोय. तेवीस तारखेचा अंदाज आपल्याला बघायला गेलं तर एक छोटंसं क्षेत्र हे अरबी समुद्रात तयार होते, त्याचा प्रभाव हा नाशिक व उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला दिसत आहे. विदर्भात मात्र पावसाचा अंदाज हा कायम असणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. परंतु मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातून पाऊस हा मात्र कमी होत आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. चोवीस तारखेचा अंदाज बघायला गेलं तर जे क्षेत्र आपल्याला अरबी समुद्रात तयार झाले होते त्याचा प्रभाव हा आपल्याला कोकण किनारपट्टीच्या काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला दिसतोय. याच्या व्यतिरिक्त विदर्भात चोवीस तारखेला देखील हलक्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे.
त्याचनंतर पंचवीस तारखेला आपल्याला उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये हलक्या सरी आलेल्या दाखवतात. त्याचबरोबर मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील आपल्याला पंचवीस तारखेला पाऊस झालेला दिसत आहे. म्हणजे शक्यता दिली आहे वाशिम, नांदेड, लातूर, सोलापूर, त्याचबरोबर जळगाव, विदर्भाचा काही भाग व कोकण किनारपट्टीच्या काही भागाला या पावसाचा तडाखा असणार आहे. त्याचबरोबर सव्वीस तारखेचा अंदाज बघायला गेलं तर विदर्भात आपल्याला पावसाचं वातावरण दिसतंय. याच्या व्यतिरिक्त उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचं आपल्याला पा पावसाचं वातावरण दिसत आहे. म्हणजे विदर्भात हा पावसाचा जोर हा कायम असणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. सत्तावीस तारखेचा अंदाज पाहायला गेलं तर जो कोकण आपलं बंगालच्या उपसागरात जो आपल्याला कमी दाबाचा छोटासा पट्टा निर्माण झाला होता त्याचा काही प्रभाव आपल्याला विदर्भाच्या काही भागांमध्ये दिसत आहे. त्याचनंतर अठ्ठावीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये एक नवीन स्वरूपाचे पावसाचे वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल आणि अठ्ठावीस एकोणतीस नंतर राज्यात याच्या म्हणजे एक ते दोन तारखेपर्यंत सध्या मोठे कोणतेही पावसाचे वातावरण नाही, पण हलक्या स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला विदर्भ, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रात काही भाग आणि कोकण किनारपट्टीला दिसणार आहे. त्याच्यानंतर तीस तारखेचं वातावरण पाहायला गेलं तर तीस तारखेला अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि ह्या तीन तारखांना आपल्याला महाराष्ट्रात संपूर्ण उघडीक दिसत आहे. ते तीन दिवस कोणत्याही स्वरूपाचं पावसाचं वातावरण हे आपल्याला दिसत नाही. एकतीस तारखेला देखील राज्यात तीस परिस्थिती सेम राहणार आहे, वातावरणात बदल होणार आहे. राज्य संपूर्ण राज्यात स्थानिक वातावरण काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा एकतीस तारखेला दाखवला आहे. म्हणजे स्थानिक स्वरूपाचं वातावरण जिथं तयार होईल तिथं हा पाऊस पडणार आहे. एक तारखेनंतर एक तारखेला देखील सेम परिस्थिती तीच राहणार आहे. आपल्याला मराठवाडा त्याचबरोबर कोकण किनारपट्टीत थोडा पाऊ पाऊस दिसतोय, परंतु जर बंगालच्या उपसागरातून विचार करायला गेलं तर विदर्भाला बंगालच्या उपसागरातून जे कमी दाब निर्माण होणार आहे त्याचे हलके प्रभाव हे आपल्याला विदर्भाच्या काही भागांमध्ये जाणवणारच आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. दोन तारखेनंतर बंगालच्या उपसागरात एक पावसाचे क्षेत्र निर्माण होणार आहे आणि तीन तारखेला या पावसाच्या क्षेत्राचा प्रभाव आपल्याला विदर्भाच्या काही भागांमध्ये झालेला दिसत आहे. बघायला गेलं तर नागपूरच्या काही भागांमध्ये, इकडे नांदेड, इथं मराठवाड्याच्या काही भागांमध्ये थोड्याफार प्रमाणावर आपल्याला प्रभाव झालेला दिसत आहे. याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्राच्या कोणत्याही भागात मोठ्या स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला तीन तारखेपर्यंत नाही आहे, परंतु हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा महाराष्ट्रात कायम राहणार आहे. सध्या राज्यात पाऊस हा कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक झाला आहे बघायला गेलं तर विदर्भ, त्याचबरोबर मराठवाड्याचा काही भाग आणि कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भाग या अनेक ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. सर्वाधिक पावसाची नोंद करायला गेलं तर नांदेड, कोकण किनारपट्टी, ठाणे, रायगड, रत्नागिरी या संपूर्ण भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. परंतु मराठवाड्याच्या काही भागांमध्ये देखील एक नुकसानकारक जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला आहे. नांदेडमध्ये अक्षरशः पूर परिस्थिती आली, अनेक शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक देखील वाहून गेलं. म्हणजे हा पाऊस जितका फायदेशीर ठरला तितकाच हा पाऊस नुकसानदायक देखील शेतकऱ्यांना ठरला आहे, कारण की शेतकरी हा पावसाच्या प्रतीक्षेत होता, परंतु आला बिचारा, परंतु शेतकऱ्यांचं नुकसान करून गेला. परंतु निसर्गही त्याच्यापुढे कोणाला काही बदल बोलता येत नाही. आणि बघायला गेलं तर आपल्या महाराष्ट्रात वळेवाचा पाऊस हा केव्हापासून चालू होईल तर मित्रांनो पाच तारखेच्या नंतर आपल्याला पाच सप्टेंबर नंतर राज्यात अनेक ठिकाणी आपल्याला वळेवाचा म्हणजे जो आपल्याला उत्तर भारताकडून जो पाऊस येतो तो पाऊस आपल्याकडे चालू होणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. तोपर्यंत आपल्या भागात फक्त हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे, हाच अंदाज कायम राहणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. आता बघायला गेलं तर सध्या उद्यापासून पावसाचं प्रमाण कमी होते. तर शेतकऱ्यांनी जे मराठवाड्यातला शेतकरी, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी आणि मध्य महाराष्ट्रात शेतकरी यांच्यासाठी आपल्याला तीन तारखेपर्यंत मोठ्या स्वरूपाचं पावसाचं वातावरण आहे. परंतु तेवीस तारखेला फक्त मराठवाड्याच्या काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे. याच्या व्यतिरिक्त कोणताही मोठ्या स्वरूपाचा पाऊस हा तेवीस तारखेला तीन तारखेपर्यंत राज्यात नाही. परंतु विदर्भाच्या शेतकऱ्यांसाठी सांगण्यात हे होते की विदर्भात मात्र पावसाचे प्रमाण हे तीन तारखेपर्यंत देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा विदर्भात देखील आपल्याला दिसणार आहे. या याची दक्षता विदर्भाच्या शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. त्याच्यानंतर तीन तारखेनंतर जो सप्टेंबरचा पहिला आठवडा असेल त्या आठवड्यात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस राज्याच्या अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यांसह झालेला दिसणार आहे. ज्याला आपण वळवाचा पाऊस म्हणतो तोच पाऊस हा मोठ्या प्रमाणात आपल्याला तीन तारखेनंतर राज्याच्या अनेक भागांमध्ये झालेला दिसणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. तर आता ह्यो कालावधी हा आता सध्या पावसाचा नसणार आहे. त्याच्यामुळं जे आपले शेती शेतीची का कामं आहे ही सगळी कामं आपल्याला तीन तारखेपर्यंत शेतकऱ्यांना हे करून घ्यायची, कारण तीन तारखेनंतर पाऊस पुन्हा सळोशी पळोशी करून सोडणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची, कारण की बंगालच्या उपसागरात एका पाठीमागे एक नवीन कमी दाब तयार होते आणि त्याचा मुख्यतः प्रभाव हा आपल्याला महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये दिसणार आहे. आणि ज्यावेळेस विशाखापट्टणम आणि विजयवाडाच्या मध्ये जर कमी दाब निर्माण होतो त्यावेळेस त्याचा मुख्यतः प्रभाव हा आपल्या राज्याच्या अनेक भागांमध्ये दिसतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवी असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला देखील क्लिक करा. अशाच प्रकारचा नवनवीन व्हिडिओ आपल्याला रोजचा हवामान अंदाज घेऊन हा शेतकरी राजा आणि हवामान अंदाज चॅनल घेऊन येणार आहे. धन्यवाद.